चिमुकल्यांची पोलीस स्टेशनला भेट, लहान वयात अवगत होणार कायद्याचे ज्ञान. Bright future international school Miraj यांचा अनोखा उपक्रम. या स्कूलने एक आदर्श उपक्रमाचे नियोजन केले होते. नागरी जबाबदारी वाढविण्यासाठी प्रारंभिक शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी या स्कूलमधील प्री स्कूलरच्या चिमुकल्यांची स्थानिक पोलीस स्टेशनला कायद्याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी भेट दिली. या भेटीद्वारे मुलांना पोलीस अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याची, त्यांच्या दैनंदिन जी दिनचर्याबद्दल जाणून घेण्याची आणि सुरक्षा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी वापरली जाणारी उपक्रमे उपकरणे पाहण्याची संधी मिळाली. अधिकाऱ्यांनी मुलांना मौजमजेत शैक्षणिक क्रियाकलापांमध्ये गुंतवून ठेवले, लोकांचे संरक्षण आणि मदत करण्यात पोलिसांच्या भूमिकेवर भर दिला. अशा प्रकारच्या फील्ड ट्रिप मुलांना कायद्याच्या अंमलबजावणीचे महत्त्व समजवण्यास मदत करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात आणि लहान वयातच आपले पोलीस दल आणि समुदाय यांच्यातील सकारात्मक संबंधांना प्रोत्साहन देतात. शिक्षण हे सृ सर्जनशील रूप कसे धारण करू शकते, तरुण मनांना आकार देऊ शकते आणि शिकणे मजेदार आणि परिणामकारक दोन्ही बनवू शकते, हे पाहणे खरोखरच प्रेरणादायी आहे. पोलीस स्टेशनची ही भेट हा एक अनोखा अनुभव आहे जो या लहान मुलांवर नक्कीच कायमचा ठसा उमटवेल. यावेळी शाळेतील शिक्षकवर्ग उपस्थित होता.